जून 2022 साली उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आणि आमदारांनी गुजरात मार्गे गुवाहाटी गाठली आणि आतापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 वर्षे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद उपभोगलं आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अजूनही खूप मोठ्या प्रमाणात वादंग आहेत. या 2 ते 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पुलाखालून बरंच पाणी निघून गेलंय. इकडचे नेते तिकडे गेले, तिकडचे नेते इकडे आले, मात्र निष्ठावान शिवसैनिक कुठे आहेत हा महाराष्ट्राने घेतलेला महत्त्वाचा सर्वे येणाऱ्या विधानसभेला आणि झालेल्या लोकसभेला आपण सर्वांनी पाहिला. आता मात्र ज्या विधानसभेसाठी, ज्या मुख्यमंत्री पदासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी आपली उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली, आता त्याच निवडणुका अवघ्या 2 महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. आता त्याच आमदारांना भीती वाटू लागली आहे की येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात नेमकं सरकार कुणाचं, ठाकरेंचं की शिंदेंचं? मित्रांनो, जाणून घ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या दिशेने नेमकं आमदारांची घरवापसी कशी होते अवघ्या 2 मिनिटांमध्ये. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी ज्या आमदारांनी सोडचिठ्ठी दिली त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये तगडे उमेदवार देण्यास सुरुवात केली आहे आणि त्यांचा कसा पराभव करता होईल या दिशेने राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना जवळ करून इतरत्र जागा सोडल्या तरी चालतील, मात्र या 40 आमदारांच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे अतिशय दमदार उमेदवार देण्याच्या दिशेने त्यांनी पावलं टाकली आहेत आणि याचीच भीती सध्या या विद्यमान आमदारांना लागली आणि उद्धव ठाकरेंकडून सुरू झालेली इन्कमिंग आता उद्धव ठाकरेंच्या दिशेने सुरू झाली आहे. साहेब आम्हाला शिवसेनेत घ्या इथपासून हा प्रवास सुरू झाला आहे आणि आता आम्ही तुमची माफी मागायला तयार आहे, अशा इथपर्यंत काही आमदार ठाकरेंच्या मातोश्रीशी संपर्क करत आहेत. ते ठाकरेंशी बोलत आहेत, मात्र उद्धव ठाकरे त्यांचा मोबाईल देखील रिसीव्ह करायला मागत नाहीत. आणि पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडील बहुतांश आमदार उद्धव ठाकरेंशी संपर्क साधतील असा खुलासा शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. मात्र त्यांना ठाकरे कितपत रिस्पॉन्स देतील हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, पुन्हा एकदा या सर्व आमदारांना ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.